ओके, तर मग सुरुवात करूयात. पण पाहतोय Average, सरासरी, आणि सरासरीचं आज आपण थोडक्यात सुरुवात इनिशियल स्टेज या ठिकाणी, जेणेकरून आपल्याला सुरुवात करत असताना आपल्याला Average कशाला म्हणायचं, सरासरी म्हणजे नेमकं काय आहे हे आपल्याला या ठिकाणी समजलं पाहिजे आणि त्यासाठी आपण आज हा टॉपिक घेतोय. तर हा टॉपिक शिकत असताना खूप महत्त्वाचं म्हणजे एक गोष्ट आपण करायची आहे की बेसिक कॅल्क्युलेशन्स आपल्याला जमणं खूप गरजेचं आहे. तर मग आपण आता या ठिकाणी जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात. Average काय असतं? ॲव्हरेजला म्हणजे मराठीमध्ये आपण सरासरी म्हणत असतो. मग सरासरी म्हणजे काय असते? तर सरासरी म्हणजे जेव्हा आपण काही संख्यांचा गट घेतो आणि त्यांच्या एकूण बेरीज करून त्या गटातील संख्यांच्या एकूण संख्येने भाग देतो, तेव्हा आपल्याला सरासरी किंवा Average मिळत असते. उदाहरण समजून सांगतो. म्हणजे आता सूत्र एकदा लक्षात घ्यायचं आहे. सूत्र तुम्ही काय लक्षात घेणार? तर सूत्र असं आहे सरासरीचं, सरासरी बरोबर काय असणार मग? हे हे मराठीमध्ये इंग्रजीत बी तेच असतं. मग इथं काय असतं बघा, लक्षात घ्या, एकूण संख्यांची बेरीज इथं लक्षात घ्यायचं आहे, एकूण संख्यांची बेरीज बेरीज असणार आणि त्याला काय करायचं, भाग द्यायचा कितीनं, एकूण संख्यानं, म्हणजे संख्या किती आहेत लक्षात राहिलं का? एकूण संख्या म्हणजे किती आहेत, म्हणजे इथं आपण दिलेलं आहे, इथं सूत्र दिलेलं आहे काय, एकूण बेरीज भागिले भागिले चिन्ह हे संख्या किती आहेत हे ना भाग द्यायचा, बस एवढंच डोक्यात ठेवायचं. म्हणजे कसं आता आपण पाहूयात. आता राहुलने तीन दिवसात मिळवलेले गुण, पहिल्या दिवशी मिळाले त्याला फॉर्टी, दुसऱ्या दिवशी मिळाले त्याचे फिफ्टी आणि तिसऱ्या दिवशी मिळाले त्याला सिक्स्टी. तर त्याची Average किती, म्हणजे त्याला त्याची सरासरी किती असते, किती असेल? तर यांची बेरीज करायची. बघा, forty plus fifty plus sixty upon हे नंबर किती आहेत, वन टू थ्री, थ्रीनं डिवाइड करायचं. मग आता काय करायचं, फॉर्टी प्लस फिफ्टी किती झाले नाईंटी आणि नाईंटी प्लस सिक्स्टी किती झाले one hundred one hundred fifty.
One thousand two hundred.
आणि मग किती संख्या आहेत ह्या खाली, छेदात तीन आहेत म्हणजे थ्री आहेत. मग ह्या थ्रीने ह्याला भाग द्यायचा, थ्री वन जा थ्री, थ्री फाय जा फिफ्टीन, म्हणजे ॲन्सर किती आलं मग फिफ्टी. म्हणजे सरासरी किती आली त्याची, Average किती मिळालं फिफ्टी. म्हणजे सरासरी समजली का किती आली? तर सरासरी म्हणजे राहुलची सरासरी आलेली आहे पन्नास गुणांची. समजलं का आता?
Yes.
खूप सोपं आहे. फक्त काय करायचं आहे आपल्याला, बघा दिलेले सरासरीमध्ये तुम्हाला काही असे दिले जातात. आता बघा, चार मित्रांचे वय म्हणजे मित्रांचं एज किती आहे, एकाचं दहा वर्ष, एकाचं बारा आहे, एकाचं तेरा आहे आणि एकाचं पंधरा आहे. तर ह्यांची काय करायची, ह्या चौघांची मिळून ह्यांच्या वयांची सरासरी काढायची. मग बघा ten plus two twelve plus thirteen plus fifteen आणि किती झाले मग हे वन टू थ्री फोर, एकूण फोर फोर आहेत. यांची बेरीज करा, ten and twelve twenty two, twenty two आणि हे किती थर्टीन म्हणजे किती झाले थर्टी फाय. ओके, आणि मग पुन्हा हे फिफ्टीन म्हणजे किती झाले हे थर्टी फाय आणि फिफ्टी, मग हे किती होणार फिफ्टी अपॉन फोर. मग आता फोरनं याला भाग द्यायचा, बघा भाग जातो का, फोर वन जा फोर घ्या, फोर वन जा फोर, उरला किती वन, त्याच्यावर हे पुढचा झिरो घेतला, मग किती फोर टू जा एट, मग इथं उरले किती टू, मग ह्या टूला भाग जातो का नाही, मग इथं पॉईंट आणि मग ह्याच्यावर zero, four Five जा फिफ्टीन, मग फोर फाय जा ट्वेंटी आणि मग ॲन्सर आलं, सरासरी आली त्याची ट्वेल्व पॉईंट फाय.
Four point five.
समजलं का आता?
Yes.
Good.
Yes. Yes.
आता मग सरासरी का वापरली जाते? एक तर गुण काढण्यासाठी, वय, उंची, वजन यांची तुलना करण्यासाठी असते. डेली आपल्या लाईफमध्ये म्हणजे दैनंदिन जीवनामध्ये आकडेवारी सोपी करण्यासाठी, त्यानंतर अभ्यास, क्रीडा, अर्थकारण अशा अनेक ठिकाणी ही सरासरी वापरली जाते. त्यानंतर महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी काही आहेत सरासरी काढण्यासाठी. सर्व संख्यांची बेरीज करणे गरजेचं आहे. ती बेरीज ही नेहमी त्या गटातील संख्येनेच भागली जाते, म्हणजे जेवढ्या संख्या आहेत तेवढ्या संख्येने ती भागायची. सरासरी ही त्या गटाच्या मध्यम स्तराची माहिती देते, म्हणजे एकूण average किती आहे. म्हणजे आता समजा आपण म्हणलं की बाबा इकडे बघा सरासरी, एक आणखी एक मुद्दा सांगतो सरासरी काय असते. समजा आपण जर पाहिलं, इथं आपण याला काय करू, खाली घेऊ, म्हणजे बघा लक्षात घ्या सरासरी अजून काय असते. म्हणजे आपण समजा म्हटलं आता आपण आपला एक खेळाडू आहे, प्लेयर आहे, कोणता, म्हणजे सरासरी म्हणजे काय असते एक उदाहरण सांगतो. समजा मी काय केलं, मी क्रिकेट खेळलो, मी एका दिवशी माझे फिफ्टीन रन झाले, दुसऱ्या दिवशी माझे ट्वेंटी रन झाले, तिसऱ्या दिवशी माझे पुन्हा फिफ्टीन रन झाले, चौथ्या दिवशी माझे ट्वेंटी फाय रन झाले. आता त्यानंतर पाचव्या दिवशी मी थर्टी रन्स काढले. आता मग काय बघा, तर याचा अर्थ पहिल्या दिवशी एवढे, दुसऱ्या दिवशी हे, तिसऱ्या दिवशी एवढे, चौथ्या दिवशी एवढे आणि पाचव्या दिवशी.
Fifteen.
पण पण average म्हणजे काय, तर एका दिवसाला किती निघाले, म्हणजे एका दिवसाला सरासरी किती निघाले. बुवा हे झाले एका, हे असे आपण फिक्स झाले हे.
Fifteen.
पण पर डे म्हणजे एका दिवसाला तुम्ही किती काढले असा त्याचा अर्थ असतो ढोबळमानानं. म्हणजे यांची काय करायची addition, fifteen plus twenty plus fifteen plus twenty five plus thirty. किती संख्या येतात? One two three four five divided by five. Okay, मग आता यांची बेरीज किती येणार? Fifteen twenty thirty five fifty seventy five आणि थर्टी. सेवन्टी फाय आणि थर्टी किती झाले मग? One hundred and five upon five. Five one जा फाय, फाय टू जा टेन आणि मग पुन्हा फाय वन जा फाय. म्हणजे आन्सर किती आले? Average म्हणजे मी एका दिवसाला Average सरासरी किती रन काढले? ट्वेंटी वन रन काढले. आलं का लक्षात आता? म्हणजे ही असते सरासरी.
Yes.
आता एक सराव प्रश्न आपण याच्या ठिकाणी बघूयात.
Yes.
एका विद्यार्थ्याने पाच दिवस अभ्यासासाठी खर्च केलेले तास असे आहेत. बघा, पाच दिवस अभ्यास केलाय त्यानं. पहिल्या दिवशी दोन तास, दुसऱ्या दिवशी तीन तास, तिसऱ्या दिवशी चार तास, चौथ्या दिवशी एक तास आणि पाचव्या दिवशी पाच तास. म्हणजे एक म्हणजे त्यानं एका दिवशी सरासरी किती अभ्यास केला?
Three.
तर ह्यांची सरळ सरळ बेरीज करा ना, बरोबर का?
Three. Three.
आ आ एक मिनिट आपण काढू ना. आता बघा यांचे two three five four nine one ten and five fifteen.
Three.
Fifteen upon five is equal to three. म्हणजे option number B is the correct answer. समजलं ना आता या पद्धतीनं. आता चार भावांची उंची या ठिकाणी दिलेली आहे.
Yes.
बघा, चार भावांची उंची one hundred twenty centimetre, one hundred twenty five, one hundred thirty, one hundred thirty five centimetre. तर त्यांची सरासरी उंची किती झाली? तर यांची बेरीज करावं लागेल आपल्याला. One hundred twenty five plus. आता कधी कधी काय करायचं, सरळ सरळ अशी आडवी बेरीज नाही व्हायला लागली की एका खाली एक मांडून घ्या, बरोबर? म्हणजे आपल्याला या पद्धतीनं करता येईल. One hundred thirty plus one hundred thirty five म्हणजे five plus five is equal to zero म्हणजे टेन आणि हा किती झाला वन. तर या ठिकाणी बघा या पद्धतीनं आपल्याला सांगता येईल. एकच मिनिट होल्ड करा मुलांना.
हां, तर बघा, मग यांची ॲडिशन करायची. Five plus five is equal to ten. त्यानंतर बघा किती, one hundred twenty five का?
Option number one. Option number one.
हां, तर बघूयात आपण आता Addition करू.
Yes.
Two plus two four, four three seven, seven three ten and one eleven. मग इथं इलेवनसाठी वन, वन पुन्हा कॅरी, मग वन टू थ्री फोर आणि हा वन फाय. तर इथं बघा फाय हंड्रेड टेन. मग किती अंक आहेत हे? वन टू थ्री फोर, म्हणजे याला फोरनं डिवाईड करा. मग आता काय करायचं, तर फोर वन जा फोर, उरला किती वन, हा वन वरती वन घ्या फोर, त्यानंतर फोर टू जा एट, पुन्हा मग उरले किती थ्री उरतात. मग पुन्हा बघा बरं हे किती होते, ॲडिशन किती आली त्याची व्यवस्थित बघा. Five plus five ten, two two four, four आणि three seven, seven three ten, ten आणि हा इलेवन, वन कॅरी, बरोबर. म्हणजे वन टू थ्री फोर आणि हा वन फाय, म्हणजे फाय हंड्रेड टेन बरोबर आहे ॲडिशन. मग ह्याला किती अंक आहेत हे वन टू थ्री फोर, ह्यांना डिवाईड करायचे. म्हणजे मग डिवाईड करत असताना कसं करावं लागणार, मग इथं फोर वन जा फोर, बरोबर, इथं वन येणार, उरला किती वन, आणि मग हा त्याच्यावरती पुढचा वन घ्यायचा, म्हणजे फोर टू जा एट, मग इथं किती उरतील पुन्हा थ्री उरणार आणि थ्रीवरती पुन्हा भाग जात नाही, मग इथं पुन्हा झिरो लावायचा पुढचा. मग फोर सेवन जा, इथं बघा हां वन हंड्रेड ट्वेंटी फाय नाही येत बघा, फोर सेवन जा ट्वेंटी एट, मग उरले किती पुन्हा टू, आणि मग इथं टूला भाग जात नाही, मग याच्यावरती झिरो, मग फोर फाय जा ट्वेंटी, म्हणजे one hundred twenty seven point five, option number B हे त्याचा ॲन्सर आहे, लक्षात घ्या. त्यानंतर अशा पद्धतीनं आपण पुढचा प्रश्न आता या ठिकाणी सोडूयात. एका शेतकऱ्याने एका शेतकऱ्याने तीन दिवसात विकलेला तांदूळ पहिल्या दिवशी पन्नास किलो, दुसऱ्या दिवशी चाळीस आणि तिसऱ्या दिवशी साठ किलो त्यानं विकला. सरासरी किती विक्री झाली, म्हणजे त्याने एका दिवसाला किती विकला सरासरी. तर आता इथं इथं वन हंड्रेड फिफ्टी व्हायला लागलेले ह्यांची ॲडिशन जर केली तर, आणि डिवायडेड बाय थ्री करायचं, मग किती होणार थ्री फाय जा फिफ्टीन, म्हणजे पन्नास, म्हणजे एका दिवसाला त्यानं सरासरी पन्नास किलो विकला.
पन्नास. पन्नास.
ठीक आहे, या पद्धतीनं एका वर्गातील सहा विद्यार्थ्याचे गुण किती आहेत बघा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास. यांची काय करायची बेरीज करायची आणि मग आता सरासरी आपल्याला काढायची. बघा, तर आपल्याला सरासरी काढताना मग ट्वेंटी अँड ट्वेंटी फाय किती झाले फॉर्टी फाय, मग Forty five plus thirty किती झाले, Good, seventy five plus thirty five किती झाले?
Forty five. Seventy five. Seventy five.
पटकन.
One hundred five. One hundred ten.
अरे अरे अरे, Seventy five plus thirty five सांगा.
One hundred ten.
One hundred and ten, good. Plus forty.
One hundred fifty.
Plus fifty.
Two hundred.
Good. मग आता किती हे one two three four five six. मग आता याला सिक्स न भाग द्यायचा. सिक्स वन जा सिक्स, सिक्स सिक्स थ्री जा एटीन. मग एटीन दिल्यानंतर उरतात किती? दोन. आणि मग दोनवरती पुन्हा काय करायचं? झिरो लावायचा, म्हणजे हा टू इकडं, पण मग इकडं पुन्हा थर्टी थ्री.
Option number B.
लगेच आन्सर कळाला आपल्याला. option number बी येणार आहे त्याचं thirty three point three three.
Option number B.
Okay. त्यानंतर पुढे क्वेश्चन नंबर फाय आहे.
पाच पाच.
एका मुलीने चार दिवसात चाललेले चाललेले अंतर. आता पहिल्या दिवशी तीन किलोमीटर, दुसऱ्या दिवशी पाच, तिसऱ्या दिवशी दोन आणि पुन्हा दहा किलोमीटर चालली ती. मग तिची सरासरी काढायची.
Five.
बघा, Option number two बघूयात मग आता.
Option number two. Two.
Three plus five eight, eight plus two ten, ten plus ten is equal to twenty upon four, म्हणजे किती झाले हे फाय, म्हणजे option number B correct answer आहे. तर अशा पद्धतीने हे आपण average काय करायचं आहे, काढायचं आहे. तर बघा, हे आपल्याला सर्वांना नक्की समजलेलं असेल. Average आता कोणाला नाही समजलं असं आहे का?
Yes.
सरासरी नाही समजलेली
No.
No.
सर्वांना सम नाही समजली का? नंदराजला समजली का?
Yes.
Good. बाकीच्यांना सर्वांना समजली? तनुजाला समजली का? कोण कोण जॉईन आहेत?
Yes.
अं, रोनवीला समजली का?
Yes.
हां, सरासरी खूप सोपी आहे. त्याच्यानंतर समृद्धीला समजली का?
Yes.
Good. त्यानंतर आणखी कोण आहे? शिवम बसगुडे, सरासरी समजली का?
सर, ते बुक कितीला भेटन?
बुक भेटेल शंभर दीडशे रुपयाला किंवा जास्तीत जास्त दोनशे रुपयापर्यंत. हां, ती घ्यायचं. हां, म्हणजे त्याच्यातून काय होईल, तुला जुन्या झालेल्या ज्या प्रॅक्टिसचे जे काही समजा पेपर आहेत ते होऊन ते मिळतील आणि ते तुला सॉल्व करायला सोपं जाईल. काही प्रश्नपत्रिका सोडवल्या तर तू एकदम हे होतील. आता कालच्या पेपरमध्ये तू पास झालास, म्हणजे तुला सांगतो. त्यामुळे कसं, फक्त तुला आता थोडीशी प्रॅक्टिस करावं लागणार आहे. एवढं काय अवघड नसतो ते, फक्त कंटिन्यू त्याच्यात राहायचं आणि सॉल्व करायचं. बरं, average सर्वांना समजलेलं आहे, बरोबर? कोणाला आता अडचण नाही आहे.
Yes.